नमस्कार, मी ज्योतिताई संदीप कदम, सिडको वाघाळा ब्लॉक कमिटी महिला अध्यक्ष. माझी जिम्मेदारी टाकलेली आहे, काँग्रेस पक्षाने जिम्मेदारी टाकलेली आहे. तरी मी या समाजामध्ये काँग्रेस पक्षाचं मन लावून काम करेन आणि माझं नांदेड जिल्ह्याचे खासदार वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेबांनी, दक्षिणचे लोकप्रिय आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी विश्वास ठेवून जिम्मेदारी दिलेली आहे. तरी मी या पक्षामध्ये मन लावून व्यवस्थित मुलींना आणि स्त्रियांना, महिलांना घेऊन काम करेन आणि माझ्यावर खूप लोकांनी विश्वास देऊन मला नियुक्ती अठरा तारखेला दिलेली आहे, तरी मी जबाबदारी स्वीकारीन.
सिडको महिला काँग्रेस पक्षाच्या वाढीच्या संदर्भानं आपली काय भूमिका राहणार आहे? त्यासोबतच या भागामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय मोहन अण्णा हंबर्डे यांचे भविष्यातील हात बळकट करण्याच्या अनुषंगानं महिला काँग्रेस पक्षाच्या या भागाच्या अध्यक्षांना आपलं पुढील दिशा आणि कार्य काय राहणार आहे?
मी या काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या पक्षाच्या वतीने मी या समाजामध्ये चांगल्या महिलांना संघ सोबत घेऊन काम करेन आणि त्यां अण्णा मोहन अण्णा हंबर्डे यांच्या सोबत राहून पण काम करेन आणि यालेल्या विधानसभेमध्ये भरघोस मताने मोहन अण्णा हंबर्डे यांचा विजयी होणारच शंभर टक्के. पण मोहन अण्णा हंबर्डे यांना मला मंत्री या पदावर खुर्चीवर बसलेलं बघायचं आहे. माझं स्वप्न आहे की मोहन अण्णा हंबर्डे यांनी खूप आपल्या सिडको श हडको सिडको शहरामध्ये खूप कामाचा निधी आणलेला आहे आणि जेव्हा मोहन अण्णा हंबर्डे जेव्हा मोहन अण्णा हंबर्डे एक जरी कॉल केले तर लगेच कॉल करून बोलतात आणि असे आमदार आपल्याला या नांदेड जिल्ह्यामध्ये भेटणार पण नाहीत आणि मागे होणार पण नाहीत. माझी एकच इच्छा आहे, मी प्रचंड मताने मोहन अण्णा हंबर्डे यांना विधानसभेमध्ये काम करून निवडून आणण्यासाठी प्रयत्न करीन.